सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आध्यात्मिक, आरोप प्रत्यारोप, महाराष्ट्रातील रोखठोक सडेतोड बातम्यांचा वेगवान आढावा घेणारे न्यूज चॅनल म्हणजेच लोणारी टाइम्स लाईव्ह न्यूज.
केलायस. अ, मंडळी नमस्कार, मी विजय धंगेकर आणि आपण पाहतात लोणारी टाइम्स, आवाज महाराष्ट्राचा. महाराष्ट्राच्या जनतेमध्ये बडे मुद्देमध्ये खरं तर आज आपण हा विषय घेतलेला आहे, कारण तसंच आहे. जयसिंगपूर नगरपालिकेची सार्वत्रिक पंचवार्षिक निवडणूक लागली आणि निवडणूक ही कधी लागली? जवळजवळ दहा वर्षांना लागली आणि त्याच्यानंतर अनेक उमेदवार तयार झाले. जे युवक आहेत या शहरामधले ते तयार झालेत, जे राजकारणामध्ये आपलं भविष्य पा पाहू शकतात असे युवक असतील, महिला असतील, युवती असतील, वडीलधारी मंडळी असतील, हे सगळेजण या सगळ्यामध्ये सामील व्हायचा प्रयत्न केला आणि तसं झालं बी. अर्ज जवळजवळ नगरपालिकेमध्ये जयसिंगपूरच्या दोनशे एक अर्ज आणि नगराध्यक्षासाठी बारा अर्ज आले आणि अर्ज प्रक्रिया झाली आणि अर्ज छाननीची प्रक्रिया झाली आणि या अर्ज छाननीमध्ये अनेक घडामोडी घडल्या. रात्री अकरा बारा वाजेपर्यंत निवडणूक अधिकाऱ्यांना निकाल देता आला नाही, निकाल लागून ठेवला आणि दुसऱ्या दिवशी बारा वाजेपर्यंत मग निकाल दिला. आता यामध्ये अर्ज बऱ्याच जणांचं उडलं गेलं, कसं उडलं, काय उडलं, खरं तर त्या सिद्धेश्वर महाराजाला माहीत, कारण का तिथंच अर्ज प्रक्रिया छाननीची सुरुवात होती, त्या पटांगणामध्ये होती. सिद्धेश्वर महाराज महाराजालाच माहीत. असं म्हणतात की इथं सिद्धेश्वर महाराज जिवंत आहेत, इथं अति केलं की त्याची माती नक्कीच एक दिवस भविष्यात होणार आहे. ही मन तंतोतंत खरी ठरते की काय असंच बऱ्याच वेळा वाटत आहे. आज आपल्या बरोबर जयसिंगपूर नगरीचे रहिवासी आणि मतदार आहेत आपल्या बरोबर आणि त्यांचं नाव राजेश काकडे म्हणून आहे. ते बारा वार्ड क्रमांक बारा मध्ये राहतात आणि त्यांच्या घरातनं पण फॉर्म भरला गेला, त्यांच्या मिसेसचा फॉर्म भरला गेला आणि अर्ज तो अवैध ठरला आणि छाननीतनं तो अर्ज उडला, निवडणूक अधिकाऱ्यांनी उडवला. परंतु त्याच वार्ड क्रमांक बारा अ मध्ये दुसरे त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार होते, त्यांचं नाव आहे बघा अर्चना विद्यासागर आडगाणे, बारा मध्ये फॉर्म भरलाय आणि त्या संदर्भात त्यांची तक्रार आहे. निवडणूक आयोगाला इथल्या तक्रार दिली, पण निवडणूक आयोग वेळ काढूपणा करते जयसिंगपूर शहराचा, असंच यातून स्पष्ट दिसत आहे. कारण का निवडणूक काय लांबणीवर नाही, मतदानाची प्रक्रिया जवळ आलेली आहे. त्यांनी खरं कागदपत्र तशी यांच्या मागणीप्रमाणे द्यायला पाहिजे होती, तात्काळ दिली नाही. ही वेळ काढूपणा म्हणजे याचा अर्थ काय समजायचा? दाल में कुछ काला है का दाल में बहुत कुछ काला है? याचा अर्थ असा समजायचा का जयसिंगपूर शहरातील सुज्ञ मतदारांनी याचा विचार सध्या निवडणूक आयोगाने करायला पाहिजे. म्हणून त्यांनी कलेक्टर ऑफिसला, जिल्हाधिकारी कार्यालय किंवा निवडणूक आयोग जे अधिकारी आहेत जिल्ह्याचे त्यांच्याकडे तक्रार घेऊन जाणार हा अर्ज आहे बारा अ चा. यात अनेक त्रुटी आहेत. त्रुटी काय काय आहेत ते आपण जाणून घेऊया. नमस्ते, सगळ्यात पहिला तुमचं लोणारी टाइम्स न्यूज चॅनलवर स्वागत आहे.
नमस् नमस्ते सर. माझं नाव राजेश अनंत काकडे, प्रभाग क्रमांक बारा अ चा मी रहिवासी आहे. तर यामध्ये या निवडणूक प्रक्रियेमध्ये मी पहिल्यांदाच भाग घेतोय. या भाग घेतल्यानंतर असं समजलं की निवडणूक जी प्रक्रियेचा भाग असतो त्या भागामध्ये जेवढे मोठे फॉर्म भरणे किंवा निवडणूक अधिकारी यांच्याकडनं असणाऱ्या उमेदवाराची जी छाननी होते त्याच्यामध्ये मला खूप मोठी तफावत जाणवून आलेली आहे.
बर, तुम्ही जे निवडणूक अधिकारी इथले जयसिंगपूरचे आहेत, जे कोण आहेत ते, त्यांच्याकडे तुम्ही एक अर्ज घेतलाय, त्यांचा सगळं माहिती मागून घेतली, त्यामध्ये काय काय थपाव तफावत आहेत आणि ती कसं कायदेशीररित्या अवैध हा अर्ज ठरू शकतो याबद्दल तुम्ही एक एक पेज करून सांगू शकताल का?
यामध्ये प्रभाग क्रमांक बारा अ मध्ये अडगाणे अर्चना विद्यासागर ह्या महिलांचा अर्ज आहे. या अर्जामध्ये तुम्ही बघू शकता त्याची नक्कल मी माननीय निवडणूक अधिकारी यांच्याकडे दिनांक सतरा आठ सॉरी दिनांक अठरा तारखेला मी मागणी केली. त्यांनी मला हा मागणीचा जो दिलेला अर्ज आहे अडगाणे यांचा तो एकोणीस तारखेला संध्याकाळी साडेसहा वाजता दिलेला आहे. त्याच्यावर मला थोडासा मी बारीकेनं आणि कायदेशीर अभ्यास केला असता तीन ते चार त्रुटी याच्यामध्ये आढळून आलेले आहेत. त्यामध्ये पहिला पेज जो आहे तो बरोबर आहे, दुसरा पेज पण आहे तो तोही बरोबर आहे, पण निवडणूक निवडणूक प्रक्रियेचा जो फॉर्म भरला जातो त्याच्यामध्ये असंच लिहिलेलं गेलेलं आहे की कोणताही रकामा रिकामा किंवा रिक्त ठेवायचं नाही. त्याच्यामध्ये मराठीत सांगितलं तर निरंक लिहिणं आवश्यक आहे, इंग्लिशमध्ये नील किंवा झिरो झिरो करणं आवश्यक आहे. हा जो फॉर्म येतो हा फॉर्म आपण ऑनलाईन भरलं जातं, त्याची पूर्ण तपासणी माननीय निवडणूक अधिकारी सौ मोहिनी चव्हाण मॅडम यांनी तपासलेलं आहे. या तपासणीमध्ये त्यांच्या काही निवडणुकीच्या ज्या आपण नियमावलीप्रमाणे तपासणी केली जाते त्या त्यामध्ये मला काही त्रुटी आढळ आढळलेले आहेत, ते मी खालीलप्रमाणे वाचून दाखवतो आपल्याला. याच्यामध्ये कलम क्रम हे पान नंबर एक, पान नंबर दोन बरोबर आहे. पान नंबर तीन मध्ये हा रकामा पूर्ण रिकामा ठेवलाय मॅडमनी, निवडणूक अधिकाऱ्यांनी पूर्ण रकामा.
हा एक मिनिट थांबवतो. जी हा रकामा जी तुम्ही म्हणला तीन नंबर पूर्ण रिकामा ठेवलाय, टिकमार्क कुठली नाही, ही सगळं जी रकाना भरताय ती कोण निवडणूक उमेदवार भरतात का अधिकारी भरतात निवडणूक?
कुठली टिक मारली? माननीय निवडणूक अधिकाऱ्यांचे दोन सक्षम अधिकारी असतात की जे I S लेवलचे असतात, वर्ग एक अधिकारीची लेवलचे असतात. त्यांनी प्रत्येक उमेदवाराचा अर्ज पूर्ण तपासतात. ते स्व स्वहस्ताक्षरात त्याची होय नाही, लागू आहे किंवा फुली मारणे हे निवडणूक निर्णायक अधिकारी यांचा असतो. पण जिथं हा अर्ज मी तुम्हाला दाखवतोय तिथं पूर्ण रकामा रकाना रिकामा दिसतोय.
पाच पाच कॉलम आहेत बघा.
पा पाच कॉलम रिकाम रिकामे दिसतात आणि त्याच्याच खाली निवडणूक अधिकाऱ्यांची सही शिक्का दिसतो. हा एक पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की ऑनलाईन मध्ये आपण ज्या वेळेला अर्ज भरतो, दाखल करतो नगरपालिकेमध्ये किंवा निवडणूक कार्यालयामध्ये,
सूची सूची
नंतर घेऊ हा त्याच्यामध्ये इथे येऊ ना आपण.
ठीक आहे.
हा ज्या वेळेला ऑनलाईन ऑनलाईन फॉर्म भरला जातो, नामनिर्देशन पत्रासोबत उमेदवारांनी द्यायचे शपथपत्र शपथपत्र जे दिलं जातं ते ऑनलाईन मध्ये घेतलं जातं. त्याची ही कॉपी आहे, आपण बघू शकता, ही कॉपी आहे. याच्यामध्ये कोणताही रकाना किंवा कोणताही मुद्दा याच्यामध्ये रिकामा ठेवायचा नाही किंवा त्याचा पूर्ण त्या असणाऱ्या प्रभाग क्रमांक च्या बारा अ अ असणं आवश्यक आहे, अ असणं आवश्यक आहे. मी परत परत म्हणतोय अ असणं आवश्यक आहे, कारण का अ किंवा ब हे निवडणूक आयोगानंच ठरवून दिलेलं आहे. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की बारा नुसता बारा लिहिलेला आहे आणि त्याला निवडणूक अधिकाऱ्यांनी मान्यता दिलेली आहे. पण काही असे उमेदवार आहेत की ज्यांची न कळत काही गोष्टी राहून गेलेल्या आहेत, त्यात निवडणूक अधिकारी मॅडमनी जाणीवपूर्वक त्यांना या प्रक्रियेमधून छाननीत त्यांचे अर्ज अवैध ठरवलेले आहेत. मग हा अर्ज अवैध का असू नये यासाठी मी आपल्याकडे ही तक्रार दाखल करत आहे, मीडियाकडे तक्रार दाखल करत आहे. हा एक मुद्दा नाही आहे, असे अनेक मुद्दे ह्या अर्जामध्ये आहेत, तरी सुद्धा हा अर्ज अडगाणींचा अर्ज वैध ठरवण्यात आलेला आहे. मी या संदर्भात माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे दुपारी तीन वाजता लेखी मेल करत आहे. या मेलचा आधारे निवडणूक अधिकारी हे कोणत्या कक्षेत न बसणाऱ्या पण गोष्टी कक्षेत बसवून हा अर्ज वैध ठरवलेत, याचा मला न्याय हवा आहे.
हं. अ, तिसरा एक मुद्दा आहे की इन्कम टॅक्स रिटर्न जे आहे ते तुम्ही सांगितलं मगाशी की इन्कम टॅक्स रिटर्न सध्या लपवलेला आहे, काय ते विषय आहे?
इन्कम टॅक्समध्ये आपल्याला तीन वर्षाचा लेखाजोखा निवडणूक अधिकाऱ्यांना किंवा निवडणूक प्रक्रियेत आपल्याला दाखवावा लागतो. यामध्ये कुठंतरी थोडीफार तरी तफावत दिसते. दाखल केलेल्या उपरोक्त आदेशाच्या विरोधात केलेले अपील, पुनर्निरीक्षण इत्यादी बाबत जो तपशील असतो त्या तपशीलमध्ये काही त्यांचा इथं उल्लेख दिसत नाही. झिरो झिरो किंवा नील किंवा निरंक असा कुठेही दिसत नाहीये. त्याप्रमाणे ज्या न्यायालयाने दाखल केलेले त्या न्यायालयाचे नाव नील दिलेलं आहे, बरोबर आहे, पण न्यायालयाच्या दाखल दाखल घेतलेल्या दखल घेतलेल्या आदेशाचे दिनांक इथं काही नाही आहे. म्हणजे इथं सुद्धा झिरो पाहिजे. मॅडमनी निवडणूक आयोगाने इतकं काटेकोरपणे सगळ्यांचे अर्ज तपासले, मग हा अर्ज मध्ये झिरो झिरो का नाही आहे? त्यांचा अर्ज ह्यासाठी अवैध ठरला जाऊ शकतो. दुसरं आपण विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की तीन वर्षाची जी रिटर्न आहे, I income टॅक्सचं आयकरचे रिटर्न आहे, त्याच्यामध्ये थोडीफार तफावत दिसते. जर वाटलं तर निवडणूक आयोगाने निवडणूक आयोगाने या इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये याची स्क्रुटनी करून घ्यावी, त्यासाठी सक्षम अधिकारी नेमावेत असं माझं मत आहे.
बरं, आणि एक मुद्दा आहे की प्रत्येक उमेदवाराला अर्ज दाखल करताना सूची द्यावा लागतात, पण निवडणूक आयोगाचं काय म्हणणं आहे किंवा जी आर आहे की एका घरातले तीन व्यक्ती ही सूचीमध्ये नसावेत, तर ह्यांच्या सूचीमध्ये तीन व्यक्ती दिसत आहेत, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगता?
मॅडमांनी निवडणूक मॅडमांनी जे सांगितलं होतं की सूचक जे आहेत ते एकाच घरातले जास्त असू नयेत किंवा तीन असू नयेत, हा क्रायटेरिया काही काही उमेदवारांना लागू केला, काही उमेदवारांना लागू केलेला नाही. यामध्ये आपण पाहू शकता की अडगाण्यांच्या अर्जामध्ये सूचक यांची नावं आपण पाहू शकता, ही ही पाहू शकता. आणि त्यामुळं काय झालेलं आहे की कुठं ना कुठं तरी हे शंकेची पाल इथे चुकचुकते साहेब. अर्ज, न्याय, निवडणूक ही प्रक्रिया ही निथळ आणि स्वच्छ असावी असं मला वाटते, पण काही काही ठिकाणी हे थोडीशी चुकीच्या घटना घडलेल्या दिसून येत आहेत.
बरं, आता तुम्ही ही सगळी डॉक्युमेंट घेऊन ही तक्रार तुम्ही कुणाकडे करणार आहात?
आता कसं आहे की निवडणूक निर्णायक अधिकारी यांना मी वेळ जे ह्याच्यावर अर्ज केला होता ते त्यांनी फेटाळून लावला. कारण काय की प्रत्येक वेळेला त्यांनी वेळेचं इतकं मोठं, म्हणजे मी पहिल्यांदाच माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच बघतोय की निवडणूक प्रक्रिया एवढी किचकट असते आणि एवढ्या रात्रीपर्यंत चालते आणि निवडणूक अधिकाऱ्यांनी ऑब्जेक्शनची पत्र सुद्धा त्यांनी स्वीकारलेली नाही आहेत. एक ऑब्जेक्शनचं मी त्या त्याबरोबर मी दिलं होतं की अडगाण्यांच्याच विरोधात दिलं होतं की सदरचे उमेदवारांचं घर हे अतिक्रमणमध्ये दिसून येते असं समजतं. त्यांचा जो नगरपालिकेनं दिलेला प्लॉट आहे त्याच्या व्यतिरिक्त जागा जास्त जागा दिसून येते. शिवाय माझा अर्ज असा होता की यामध्ये नगरपालिकेला अडगाणेंनी दिलेला नकाशा, घराचा नकाशा आणि वस्तुस्थितीत असलेलं तिथं उभारण्यात आलेलं बांधकाम ह्याच्यात फार मोठी तफावत दिसते. त्यासाठी मी सतरा तारखेलाच मॅडमांच्याकडे अर्ज केला होतो. मॅडमनी माझा अर्ज फेटाळून लावलेला आहे आणि त्याच्यावर उत्तर दिलेलं आहे की ही प्रक्रियामध्ये येत नाही, अतिक्रमण हा प्रक्रियामध्ये येत नाही, निवडणूक प्रक्रियामध्ये हा विषय येत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की मॅडमांचा जो आदेश आहे मॅडमांचा जो आदेश आहे त्या आदेशामध्ये त्यांनी माझा अर्ज हरकत फेटाळण्यात आलेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. हे ज्या वेळेला मी काम करत असताना मॅडमनी माझा अर्ज किंवा जो दिलेला माझी तक्रार त्याच्यात जे निकालपत्र द्यायच्या पूर्वी त्यांनी हे समजून घेतलं पाहिजे होतं की अडगाणेंचा अधिकृत वकील हा वकील ॲडव्होकेट आंबेकर असं काहीतरी समजतं. ॲडव्होकेट आंबेकर वकील हे नगरपालिकेचे अधिक अधिकृत उमेदवार अधिकृत अधिकारी आहेत, कायदेशीर अधिकृत अधिकारी आहेत. तेच या प्रक्रियेमध्ये जर निवडणुकीच्या प्रक्रियेत नगरपालिकेचा वकील असून देखील ह्यांनी या निवडणुकीत त्यांनी वकीलपत्र दिलं कसं? हा टोटली म्हणजे बेकायदेशीर कारभार दिसतोय मला.
म्हणजे जे वकीलपत्र आहे ते निवडणूक अधिकारी वकीलपत्र म्हणून आहे त्यांचं, पण खाजगी उमेदवाराला त्यांनी वकीलपत्र देऊ शकत नाहीत.
हम्म. नाही, असं नाही मुद्दा माझा.
हा
माझा मुद्दा असा आहे की डॉक्टर सॉरी ॲडव्होकेट आंबेकर वकील, ॲडव्होकेट भिसे, भिलवडे, पाटील, ॲडव्होकेट मालू यांच्या सही सही शिक्क्यानिशी, पण त्याच्यावर जी के आंबेकर यांचा आहे, पण जी के आंबेकर ॲडव्होकेट हे नगरपालिकेचे लिगल ॲडवायझर आहेत आणि या प्रक्रियेत लिगल ॲडवायझर असल्या कारणानं, नगरपालिकेचे असल्या कारणानं त्यांनी ह्यांचं वकीलपत्र घेऊ शकत नाही असा माझा दावा आहे.
हा
कारण का की जर मला नगरपालिकेकडनं काही पेपर लागणार होते त्यावेळेला त्यावेळेला न कळत त्यांनी त्या देण्यास विलंब केला, कारण का हे नगरपालिकेचे अधिकृत वकील होते. आणि ह्यांनी जर या निवडणूक प्रक्रियेमध्ये अडगाणे यांचं वकीलपत्र घेतलं असेल आणि हे इन कॅमेरा निवडणूक अधिकाऱ्यांच्या इन कॅमेरा त्यांनी माझ्याशी आर्ग्युमेंट केलेला आहे, त्यामुळं हा अर्ज अवैध ठरावा असं माझी माननीय जिल्हा निवडणूक कार्यालयाच्या अधिकाऱ्यांना विनंती असणार आहे. मी आता ताबडतोब ते ही सगळे जे मुद्दे आहेत ते मुद्दे घालून सदरचा हा जो अर्ज आहे तो मी जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्याकडे पाठवत आहे.
बघा, आता त्यांनी अनेक धक्कादायक निवडणूक अधिकारी कसे एकाला सूट देतात आणि एकाला कात्रीत धरतात असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. धक्कादायक माहिती आज आपणाला काकडे सर यांनी दिलेली आहे. असं अनेकांचं घडलंय. त्या रात्रीच्या अर्धछाननीच्या अकरा वाजेपर्यंत अनेक धक्कादायक माहिती त्या सिद्धेश्वर पटांगणामध्ये येत होत्या एकापेक्षा एक. मुळात काय की जी निवडणूक प्रक्रिया आहे ती पारदर्शकता व्हायला पाहिजे होती जयसिंगपूर शहरातली, ती झालेली नाही. यातून स्पष्ट दिसत आहे. जसं उमेदवार अर्ज भरतात पुरुष आणि महिला वर्गीकरण असल्यामुळं अ आणि ब तिथं पुढे लिहायला पाहिजे वार्ड क्रमांक चार अ ब किंवा वार्ड क्रमांक बारा अ ब. उदाहरण द्यायला लागलोय मी, वार्ड क्रमांक दहाचा अ ब. काही जणांचा वार्ड क्रमांक उदाहरणार्थ द्यायला लागलोय मी, वार्ड क्रमांक चार असेल आणि पुढे अ लिहिलं नसेल किंवा ब लिहिलं नसेल तर अर्ज त्यांचा अवैध ठरवले गेलेले आहेत. असे अनेक उमेदवार आहेत बाहेर आता त्यांचा अर्ज अवैध ठरवल्यात, फक्त अ आणि ब लिहिलं, अ आणि ब लिहिलं नसल्यामुळे. मग ह्या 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 जी अर्ज आहे ह्या अडगाणे यांचा, ह्यात नाही आहे ना तसं किंवा ब लिहिलेलं, मग ह्यांचा अर्ज का अवैध ठरवला नाही? खरं तर निवडणूक जे अधिकारी आहेत ते कुठंतरी अं, कुणाशी तरी संलग्न झालेले आहेत या सगळ्या प्रक्रियेमध्ये, आणि कुणाच तर ते एकाच ऐकतात का काय, डायरेक्शन एकाच घेतात का काय, निर्णय एकाच व्यक्तीकडून ऐकून मग देतात काय, असं स्पष्ट यातून सगळ्या या जयसिंगपूर शहरातल्या उमेदवारांचं जे अर्ज अवैध ठरल्यात त्याच्यातून दिसत आहे. म्हणून कुठेतरी निवडणूक आयोग जे आहेत महाराष्ट्राचे, खरं तर अशा अधिकाऱ्यांना खालच्या अधिकाऱ्यांना घरचा रस्ता दाखवला पाहिजे. कारण का त्यांनी लोक जे महाराष्ट्रातले चौदा कोटी जनता आहे ना, टॅक्स भरतात वेगवेगळ्या रूपातनं, त्यांची पगार या सगळ्या निवडणूक अधिकाऱ्यांना मिळते. जे जिल्हा निवडणूक अधिकारी असेल किंवा नगरपालिकेचे निवडणूक अधिकारी असेल यांना पगार ही जनता देते. आणि जर जनतेनाच असं त्यांनी बेदखल करत असतील त्रुटी काढून, मग ह्यांचं पण त्रुटी त्रुटी आहे ना तीच सेम कंडिशन, त्यांना पण बेदखल केला पाहिजे होतं, त्यांचं बी अर्ज छाननीत उडवला पाहिजे होता, अवैध ठरवला पाहिजे होता. या साध्या गोष्टी जर निवडणूक अधिकाऱ्यांना कळत नसतील आणि एकाला वेगळा नाही आणि एकाला दुसरा नाही, या महाराष्ट्रात असं आहे काय हम करे सो कायदा त्यांना वेगळा नाही आणि सर्वसामान्य उमेदवारांना वेगळा नाही त्याचा, असं दोन कायदा आहेत का निवडणूक अधिकाऱ्यांच्यात? याचंही उत्तर निवडणूक अधिकारी महाराष्ट्राचे निवडणूक आयोग यांनी दिलं पाहिजे.
एकाच एकाच घरातले दोन अर्ज आहेत. मी यातली त्रुटी कशी तुम्हाला आहे ती दाखवतो. अडगाणे मीना धनंजय आपण बघू शकता, त्यामध्ये बारा अ हे म्हणजे पेनानं लिहिलेलं आहे, हे ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे आणि तिथं साईन साईन घेतलेले आहे, त्यांची साईन घेतलेली आहे. आणि ह्याच नेमकं त्यांच्या त्यांच्याच घरातला हा दुसरा अर्ज आहे अर्चनाचा. तर यांच्यामध्ये याच्यामध्ये केवळ आणि केवळ बारा लिहिलेलं आहे. हा मोठा फरक आहे त्याच्यामध्ये, हे पाहू शकता तुम्ही. आणि हे पेपर हे त्यांचे निवडणूक आयोगानं मला नक्कल काढून दिलेले, हे आपण साहेब बघू शकता, हे आपण बघू शकता. इथं बारा अ, इथं सुधारणा कुठलीही दिसत नाही. बारा अ, बारा अ पाहिजे, ब पाहिजे, पण इथं दिसू शकतंय एकाच एकाच घरातले दोन अर्ज आहेत, त्यावर माझी ऑब्जेक्शन असणार आहे.
बघा, ही दोन अर्ज आहेत. खरंच मी पण ही अर्ज बघितलेला आहे. ही दोन अर्ज आहेत. निवडणूक अधिकारी खरं तरी ऑनलाईन भरायच्या प्रक्रिया आहे, पण राहिलेला आहे तिथं आणि म्हणून त्यांची सही या ठिकाणी घेऊन अ लिहिलेला आहे पुढं. मग जर ही अ लिहिलं असतं, लिहिलं नसतं तर अर्ज छाननीतनं बाद झाला असता. हे निवडणूक आयोगाला, निवडणूक इथल्या अधिकाऱ्यांना माहित होतं. तसंच ह्या दुसरा अर्ज, ही अर्ज आता माघारी घेतलाय त्यांनी, काय करणार असतो, मग छाननीत अर्ज राहिला होता, हे वैध ठरला होता, पण माघारी घेतले. पण इथं लिहिलेला दिसतंय हस्ताक्षर. ऍक्च्युली ही ऑनलाईन भरायची प्रक्रिया, अनेक उमेदवारांचा असं चुकलेला अर्ज त्यांना ऑनलाईन भरावं लागलं पैसे खर्च करून, मग ह्यांना का ऑनलाईन घेतलं गेलं नाही? ही कुठंतरी इथं सेटलमेंटची दाट शक्यता दिसत आहे. खरं तर या निवडणूक आयोगाच्या निवडणूक अधिकाऱ्यांच्या ना नार्को टेस्ट करायला पाहिजे, सीडीआर तपासलं पाहिजे. कुणाचं कॉल येत होतं, कुणाचं कॉल येत नव्हतं, किंवा सीसीटीव्ही फुटेज आहेत ना तिथले, जिथं फॉर्म भरायची प्रक्रिया चालू होती नगरपालिका, सर्वच्या सर्व सीसीटीव्ही अर्ज भरायच्या प्रक्रियेपासून ते आतापर्यंत सगळं सीसीटीव्ही फुटेज चेक केलं पाहिजे, तवा आपल्याला खरं काय आणि खोटं काय ते जाणवेल. एवढी मोठी तफावत आहे तरी पण अर्ज यांनी ठेवलेला आहे. एकाला एक न्याय, एकाला एक न्याय, मगाशी म्हटल्याप्रमाणे तसंच इथं सध्या त्यांनी देताना आपल्याला दिसत आहेत.
साहेब
आणि काय त्रुटी आहेत ते बघूया आपण.
साहेब यामध्ये असं दिसतंय, इन्कम टॅक्सचं जो रकाना आहे त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये या ठिकाणी सुद्धा निरंक किंवा झिरो झिरो पाहिजे. या ठिकाणी कॉल कॉलम पूर्णपणे मोकळा दिसतोय, त्यामुळे ह्याच्यात कुठं तर शंका दिसते.
कॉलम पूर्णपणे मोकळा दिसतोय.
दुसरं, हे असे एका ठिकाणी नाही, प्रत्येक पानावर काही ना काहीतरी रिकाम आहे. पण इतर उमेदवारांचे माननीय निवडणूक अधिकाऱ्यांनी बारीक बारीकतेने लक्ष देऊन त्याच्यावर छाननीमध्ये काही अर्ज उडवलेले आहेत. हे जर असे असे जर एकाचे अर्ज एकामध्ये जर दिसून येत असेल तर निवडणूक ही कोणत्या पद्धतीनं कोणत्या मार्गाने चाललेली आहे याच्यावर शंका निर्माण होते साहेब.
बरोबर आहे, तुमचं म्हणणं एकदम रास्त आहे. एकाला एक न्याय, एकाला एक न्याय. कारण का एक सही राहिली म्हणून सर्जेराव पवार जे माजी नगरसेवक आहेत त्यांच्या मिसेसचा अर्ज याच निवडणूक अधिकाऱ्यांनी उडवला. आणि इथं तर अनेक त्रुटी आहेत या अर्जामध्ये. वार्ड क्रमांक बारा अ मधल्या जे उमेदवार आहेत, आता महिला उमेदवार आहेत, अनेक त्रुटी, एक नाही पाच पाच त्रुटी आहेत.
बारा महिला महिला
मग त्यांचा अर्ज कसं काय वैध? म्हणून तर मगाशी मी म्हणलं दाल में कुछ काला नाही बहुत कुछ काला आहे आणि याला सगळे सामील आहेत. मग जयसिंगपूर शहरामध्ये हुकुमशाही पद्धतीनं सत्ता स्थापन करायची किंवा राज्य चालवायचं किंवा आपला शहराचा जो विकास आहे तो चालवायचा आहे का?
असाच प्रश्न निवडणूक आयोगाला खरं या निमित्तानं विचारलेला आणि याचं उत्तर निवडणूक अधिकाऱ्यांनी दिलं पाहिजे खरं म्हणजे.
साहेब, या दरम्यान मला असं म्हणायचं आहे की कोणत्याही मोठ्या राजकीय पक्षांचा मी समर्थक नाही. मी एक सामान्य नागरिक, कर भरणारा नागरिक आहे. त्यामुळं या नगरीमध्ये, जयसिंगपूर नगरीमध्ये कोण कोणती आघाडी, कोणती पिछाडी, कोणती पक्ष याच्याशी माझा काही कुठलाही संबंध नाही आणि माझा कोणत्याही पक्षाच्या किंवा राजकीय लोकांच्यावर आक्षेप नाही आहे. माझा फक्त आक्षेप आहे या अर्जावर. तर मला यासाठी आपलं मार्गदर्शन मिळालं. माननीय उच्च जे निवडणूक अधिकारी आहेत यांच्याकडे मी आवर्जून या प्रक्रियेची तक्रार करत आहे. धन्यवाद.
तुम्ही आता सगळी तफावत सांगितली वार्ड नंबर बारा अ मधली, तर ही तुम्ही कुठं कुठं जाणार आणि तुम्हाला समजा पहिल्या स्टेपला न्याय मिळाला नाही तर त्याच्यात अनेक स्टेप असतात, दुसरा स्टेप, तिसरा स्टेप असतं, मग जिल्हा न्यायालय असतं किंवा त्याच्यावरचं हायकोर्ट असतं किंवा त्याच्यावरचं सुप्रीम कोर्ट असतं. तर तुम्ही ह्या सगळ्या प्रक्रियेसाठी तुम्ही कुठं जाणार, तुम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत?
या प्रक्रियेसाठी आपल्याला प्रॉपर चॅनलने जावं लागेल. कारण का तर निवडणूक अधिकाऱ्यांनी आपल्याला डावललेला आहे जयसिंगपुरात. तर यांची मोहिनी मॅडम यांची मी तक्रार आणि सदरच्या अर्जाबाबत मी माननीय जिल्हाधिकारी, निवडणूक कक्ष अधिकारी वन यांच्याकडे हा अर्ज दाखल करतोय, लेखी तक्रार दाखल करतोय. त्यानंतर त्यांच्याकडून जर समर्पक यावर कारवाई झालेली दिसून आली नाही तर उच्च न्यायालयाचा मी दरवाजा ठोठवतोय. त्याच्यामध्ये निवडणूक आयोगापर्यंत माझी ही तक्रार असणार आहे याची मला मनापासून जाणीव आहे आणि एक सुज्ञ नागरिक म्हणून मी याचा पाठपुरावा आणि याचा लढा देत आहे.
विजय धंगेकर, लोणारी टाइम्स, जयसिंगपूर. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकॉनला क्लिक करा.